मुख्यमंत्री साहेबांनी तीन तीन हजार रुपये पहिल्यांदा टाकले, दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळणारच आहेत अजून, तर तुम्हाला मिळाले का?
मिळाले आम्हाला.
त्याचं काय करणार आहे तुम्ही?
घरामध्ये, शाळेमध्ये लहान मुलांना लागतील तिथे देऊ.
बरं, या सरकारने तुम्हाला अर्ध तिकीट मंजूर केलं, कुठे कुठे जाऊन आलेत तुम्ही?
पंढरपूर, जेजुरी, गडावर जाऊन आलो.
पंढरपूर, जेजुरी, गडावर.
काय वाटतं या सरकारविषयी तुम्हाला?
चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय आम्हाला.
भावाने तुम्हाला तीन हजार रुपये टाकले, काय वाटलं? बरं, पुढच्या काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून अजून? एकनाथ शिंदे साहेबांनी.
कायमचे टाकावं म्हणा
टाकावे बा.
बर,
आम्हाला पंधराशे रुपये.
आणि अर्धा तिकीट कायम.
काय मग
भावाने कायमच मदत करायला पाहिजे भाऊ महिन्याची आम्हाला पंधरा.
काय वाटलं भावाविषयी तुम्हाला? हां.
आपलं जे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे पैसे आपल्याला मिळाले त्याचा का लाभ आपण क कसे घेत आहे, फा त्याचा फायदा काय होतो?
त्यांनी पैसे दिले आम्हाला, खूप चांगलं वाटलं. याच्या पुढे देवा आम्हाला असा आनंद आहे भाऊ. त्यांनी घरोघर सामान लोकांच्या घरी फिरताय, आनंद आहे आम्हाला. गरीब लोकांची मदत करताय, खूप आनंद झाला. पैसे दिले त्यांनी, माझे मुलगीच्या शाळेच्यासाठी मी खर्च केले, काही घरामध्ये खर्च केले, खूप आनंद झाला. आणि त्या आमच्या शीन ते ते याच्या पुढे आम्हाला मदत करावं भाऊ त्यांनी, हेच माझं म्हणायचं आहे.
आमचे
सा सर्वसामान्य जे आपले म क महिला आहेत त्यांच्यासाठी बरेच योजना लागू केलेले आहेत.
आमच्या हां
हां,
हां हां त्यांनी जेवढे योजना काढले त्यांनी करायला पाहिजे, ते पुढे पण दिले पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्याची जी आमची विनंती आहे, करायला पाहिजे त्यांनी आमची मदत गरीब लोकांची. त्यांचे खूप आभारी होत आम्ही.
शेतकरी म्हणजे
गरीब मजुरीला म्हणजे पैसे दिले तर मला खूपच मदत झाली. मला खूप अडचण होती, अशा वेळी पैसे टाकले त्यांनी तर माझी मदत झाली बोन, अडचण पण दूर झाली. त्याचे खूप धन्य धन्यवाद करतो मी.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
सरला बिकन बावीसकर.
ओ. राज्याचे मुख्यमंत्री यांनी अभियान सुरू केलेले आहे कुटुंब भेट, ते जे योजना आहे म मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता मुख्यमंत्री प्रत्येकात सर्वसामान्यांच्या घरी जातात, कसं वाटतं की आता मुख्यमंत्री स्वतः भेट देत आहे या संदर्भात?
हो, ते एकनाथ शिंदे साहेब त्यांनी पंधराशे रुपये महिना सुरू केला लाडकी बहीण योजना. त्यांना बहिणीला द्यावा असं वाटलं त्यांना.
आनंद झाला भाऊ आम्हाला.
आनंदाची बातमी आहे. आणि आम्हाला दिले तर लहान मुलांना शिक्षणासाठी लागत होते तर दिले आम्ही पैसे ते,
दिले
त्याच्या
नाही तर मग आम्हाला तर काढावं लागत असते कर्ज करून. तर त्यांनी दिले तर आम्हाला तीन हजार रुपये टाकले.
तर मदत झाली.
तेवढा हातभार अ, ग- कुटुंबासाठी लागलेला आहे.
हां, लाभ दिला त्यांनी, आम्ही घेतला.
हं.
नाही तर आम्हाला तर मग शेतकरी आहेत आम्ही, तर काम करावं लागतं आणि ते पैसे तर मग भरावे लागतील आम्हाला.
शेतात काम करावं. अच्छा. आणि आतापर्यंत मुख्यमंत्री कोणाच्या घरी जात नव्हते आणि योजना सांगत नव्हते, परंतु या एकनाथराव शिंदे जे आहेत ते प्रत्येकाच्या घरी जात आहेत, आ- भेटी देत आहेत आणि योजनाची माहिती सांगत आहे. या संदर्भात काय वाटतं?
अगदी चांगलं वाटतं त्यांनी असे उभे केलं पैसे आणि लाडकी बहीण योजना काढली त्यांनी, तर सर्वांनाच चांगलं वाटतंय की आपल्याला बहिणींना पैसे देतोय पंधराशे रुपये महिना. ते म्हणे मी हे करेल, ते म्हणे मी ते करेल, माझ्या मुलांना शिक्षणाला लागतील पैसे, कोणी घरात संसारामुळे लागतील पैसे.
अच्छा.
अगदी छान केलं एकनाथ शिंदे साहेबांनी.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
शिला दीपक पाटील.
माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जी महिलांसाठी व भगिनींसाठी जी योजना राबवली आहे त्या संदर्भात आम्ही शेतीच्या बांधावर जाऊन माझ्या ज्या भगिनी आहेत यांच्या प्रतिक्रिया घ्याव्या यासाठी आमचे लाडके माजी आमदार व लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांतजी सोनवणे व लताताई सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही शेतावर येऊन शेतावर बांधावर येऊन आमच्या भगिनींच्या प्रतिक्रिया घ्यायच्या म्हणून आज सर्व भगिनींच्या प्रतिक्रिया घेतल्या. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून असं वाटलं की त्यांना जे तीन हजार रुपये मिळाले रक्षाबंधन निमित्त, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून या सरकारविषयी या महिलांचा सर्व आदरयुक्त भावना ऐकून एक आनंद झाला व त्यांनी तीन हजार रुपये कशा पद्धतीने खर्च केले, शासनाच्या योजना राबवत आहेत त्याच्यात त्यांना महामंडळाकडून अर्ध तिकीट असेल या संदर्भात त्यांच्या ज्या भावना होत्या या आदरयुक्त होत्या. त्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे सरकारचं आम्ही मनापासून आभार मानतो व अभिनंदनही करतो.
दादा, या- या मुख्यमंत्री साहेबांनी जे आहे ते कुटुंब भेट हे अभियान सुरू केलेले आहे, परंतु आपण क- घरी न जाता शेताच्या बांधावर आपण महिलांशी अ, ज्या योजना आहेत त्या सांगितल्या, या संदर्भात काय सांगणार?
आज शेतीचे कामाचे दिवस असल्यामुळे सर्व महिला भगिनी शेतावर आहेत. तर आज आपण हा विचार केला की शेतावर जाऊन भगिनींशी आपण चर्चा करावी, कारण ग्रामीण भागात सर्व मजूर वर्ग शेतात असतात. त्याम्हणून आज आपण शेतावर भेट दिली व सर्व भगिनींच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यामुळे आज शेताच्या बांधावर जाऊन आपण त्यांना लाडकी बहीण योजनेची माहिती घेतली. त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्यात मनापासून त्यांचे आभार मानतो व माझ्या मनालाही आनंद होतो की शासनाने राबवलेली योजना भगिनीपर्यंत पोहोचली. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या परिवारातला आनंद हा माननीय एकनाथ शिंदे साहेब व त्यांच्या सरकारला प्रेरणादायी राहील असं मला वाटतं.